खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारनं कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ईपीएफओची स्थापना केली आहे. एखाद्या खाजगी कंपनीमध्ये कर्मचारी रुजू झाला की त्याच्या नावाने ईपीएफओ मध्ये भविष्य निर्वाह निधी म्हणून ठराविक रक्कम जमा केली जाते. संबंधित कर्मचाऱ्याच्या मूळ वेतनाच्या बारा टक्के रक्कम ईपीएफ म्हणून जमा केली जाते. ही रक्कम कर्मचाऱ्याचे योगदान म्हणून ओळखली जाते. तर दुसरीकडे संबंधित कंपनीकडून कर्मचाऱ्याच्या पीएफच्या खात्यामध्ये तीन पूर्णांक सदुसष्ट टक्के रक्कम जमा केली जाते. इतर रक्कम ही पेन्शन म्हणून जमा करण्यात येते. तर उर्वरित आठ पूर्णांक तेहतीस टक्के रक्कम ईपीएस खात्यामध्ये जमा केली जाते. अनेकदा ईपीएफओ नोंदणीची कामं त्रयस्थ कंपनीला दिलेली असतात. अशा वेळी काही चुका होण्याची शक्यता असते. ईपीएफओ नाव, जन्मतारीख बदलण्यासंदर्भामध्ये एक व्हिडिओ जारी केलाय. त्या व्हिडिओनुसार काही बदल करायचे असल्यास कर्मचारी आणि संबंधित कंपनी यांच्याकडून संयुक्त प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं. जाणून घेऊया नाव बदलण्याची ही संपूर्ण प्रक्रिया आहे कशी. पीएफ रेकॉर्डमध्ये नाव, जन्मतारीख, लिंग, वैवाहिक स्थिती, आई वडिलांचं नाव दुरुस्त करण्याची प्रक्रिया ही सोपी आहे. नाव, लिंग आणि जन्मतारीख बदलण्याची सुविधा उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये नाव, जन्मतारीख, लिंग अपडेट करण्याची संधी केवळ एक असेल. वैवाहिक स्थिती अपडेट करण्यासाठी दोन वेळा संधी असेल. तर नाव बदलायचं असल्यास कोणती कागदपत्र लागतात ते जाणून घेणं महत्वाचं आहे. आधार कार्ड, पासपोर्ट, मृत्यू दाखला, जन्म दाखला, सरकारी आस्थापनेनं दिलेलं ओळखपत्र, बँक पासबुक, फोटो असणारं पॅन कार्ड, रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, निवृत्ती वेतनधारक कार्ड, राष्ट्रीय स्वास्थ्य विमा योजना, जात प्रमाणपत्र. नावातील पहिल्या बदलासाठी गॅझेट नोटिफिकेशन आवश्यक असून त्यावर जुनं नाव आणि नवं नाव असणं सुद्धा आवश्यक आहे. नावातील बदलांची मेजर बदल आणि मायनर बदल अशी विभागणी केली जाते. मायनर बदलासाठी वर दिलेल्या कागदपत्रांपैकी दोन कागदपत्र जरी असतील तर मेजर बदलासाठी तीन कागदपत्र जमा करावे लागतात. नावामध्ये दोन पेक्षा अधिक अक्षरं बदलल्यास नावाचा विस्तार केला जाईल आणि त्याला मेजर बदल म्हणतात. जन्मतारखेतला बदल हा तीन वर्षांपेक्षा जास्त असेल तर त्याला मेजर बदल मानला जाईल, तर तीन वर्षांपर्यंत बदल केल्यास तो मायनर म्हणून ओळखला जातो. जन्मतारखेमध्ये बदल करताना मेजर बदलासाठी तीन कागदपत्र तर मायनर बदलासाठी दोन कागदपत्र द्यावी लागणार आहेत. ईपीएफओ खातेदाराला रेकॉर्डमधील लिंग बदल करायचा असल्यास तो मायनर बदल असल्याचं मानलं जातंय. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या Oneindia Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.